अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे वटपोर्णिमा. तर वटपौर्णिमेची सगळ्या महिला पूजा करत असतात, वडाच्या झाडाला मनोभावे प्रार्थना करत असतात, दीर्घ आयु त्यांच्या त्यांच्या सौभाग्याला दीर्घ आयु लाभावी यासाठी. कारण आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो पती आणि पत्नीसाठी, कारण त्यांच्या नात्यामध्ये अजून घट्टपणा यावा, त्यांचं नातं अजून बळकट व्हावं यासाठी सुद्धा हा सण साजरा केला जातो. कारण आप सावित्रीने आपल्या पतीचे प्राण आजच्या दिवशी मिळवले होते आणि नंतर तो जिवंत झाल्यावर तिने ह्याच झाडाची मनोभावे पूजा करून त्या झाडाला तिनं प्रार्थना केली होती. म्हणजे ह्या झाडाला दीर्घ आयु आहे, खूप वर्षानुवर्ष हे झाड टिकत असतं, त्यासाठी ह्या झाडाला अनन्य साधारण असं महत्त्व आहे. तर बघा, आपण आपल्या पतीला दीर्घ आयु लाभावी यासाठी आपण वडाच्या झाडाची पूजा करतोच, पण आपल्या आई वडिलांनंतर आपली सगळ्यात जास्त काळजी घेणारा जो असतो तो म्हणजे आपला पतीच असतो. कारण त्याच्या इतकं प्रेम आपल्याला कोणीही देऊ शकत नाही आणि जरी रागावला तरी तो जितकं रागावला तितकंच तो प्रेमसुद्धा आपल्यावर करत असतो. त्याच्यामुळे राग जरी असेल, भांडणं किरकिर होत असेल, सगळ्यांच्या घरी होतच असतात, तसंच झाली तरी आपण मनावर न घेता आपण आपल्या सांसारिक जीवनामध्ये चांगलं लक्ष देऊन आपला संसार करायचा असतो आणि आपल्या पतीचा जास्त राग सु रागसुद्धा करायचा नसतो. कारण बघा, आता आपण बऱ्याचशा वेळेस असं बघतो ना की काही काही घरामध्ये इतकी डेंजर परिस्थिती असते की अक्षरशः त्या घरामध्ये महिलेला अजिबात सुख नसतं. पुरुषांनीसुद्धा थोडंसं फार सांभाळून घ्यायचं असतं, महिलांनीसुद्धा सांभाळून घ्यायचं असतं. आपण म्हणतो ना, गाडीचे एक चाक जरी मागं राहिलं तर गाडी पुढे जाऊ शकत नाही, दोन्ही चाकं सरळ चालली तरच गाडी पुढे जाते. तसंच राहतं संसाराचं सुद्धा, दोघांनी पण एकमेकांना सांभाळून घेऊन आपण आपल्या संसाराची गाडी जी आहे ते पुढे ढकलायची असते. तर किती भांडणं हो, किती किरकिर हो, तरी तो राग थोड्यासारखा थोड्यासाठी धरायचा असतो. पण तर आज आपण एवढं सारं आपण तयारी करत असतो, आज पूजा करतो, उपवास करतो आपल्या पतीसाठी, तर तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे पतीवरून तुम्हाला एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर कशी ओवाळायची, काय ओवाळायची, तर बघा आज दिवसभरातून कधी करू शकता. तुमचे मिस्टर अगदी ऑफिसला गेलेले असले, कुठं कामाला गेले असले, ड्युटीला गेले असले तर संध्याकाळी पण तुम्ही करू शकता. घरी असेल तर मग घरी दुपारी वगैरे पण करू शकता. तुम्हाला जेव्हा ते घरी असतील तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, जर तुमचे मिस्टर ड्युटीहून आले तर त्यांना आल्यावर हातपाय वगैरे फ्रेश व्हायला लावायचं, खाली आसन बसायला द्यायचं, फक्त दक्षिणेकडे तोंड करायला नाही लावायचं, इतर दिशेला कोणत्याही दिशेला तोंड करून बसायला लावायचं. त्याच्यानंतर त्यांचं औक्षण करायचं, म्हणजेच काय त्यांना ओवाळायचं, आज पतीला ओवाळायचं, त्यांच्या पाया पडायचं. त्याच्यानंतर त्यांना गंध वगैरे लावायचा आणि तुम्हाला दृष्ट त्यांची काढायची आहे. बघा, तुम्ही आज त्यांची दृष्ट काढली तर त्यांची पूर्ण दृष्ट निघून जात असते. काही नजर न बाहेरची नजर बाधा झाली असते, नजर दोष लागली असतील, कोणाची नजर लागलेली असेल, बाहेरची काही बाधा असेल, त्याच्यानंतर नजर दोष झाला असेल, पती जर तुमचा चिडचिड करत असेल तर आवर्जून हा उपाय तुम्ही आज करा. तर काय करायचं आहे, हातात तांदूळ घ्यायचे, चांगले मूठ भरून तांदूळ घ्यायचे, तुटले फुटले नका घेऊ, अख्खे तांदूळ घ्या, मूठ भरून तांदूळ घ्यायचे आणि सात वेळेस त्यांच्या अंगावरून ते उतरायचे. म्हणजे आपण दृष्ट कशी काढतो तशी त्यांची तांदळाने दृष्ट काढायची, दृष्ट काढायची आणि नंतर मग ते तांदूळ जे आहेत ते तुम्ही पक्ष्यांना वगैरे टेरेसवर वगैरे टाकून देऊ शकता किंवा जिथे कोणाचा पाय वगैरे पडणार नाही तिथे टाकून द्या. कारण आपण मिठाने जेव्हा दृष्ट काढतो तेव्हा ते पाण्यात टाकतो, कारण ते विरघळून जातं. पण तांदूळ काय की तांदूळ विरघळ वगैरे नाही, विरघळत वगैरे नाही, ते कुठेतरी पक्ष्यांना वगैरे टाका किंवा जिथे कोणाचा पाय पडणार नाही तिथे असे टाकून द्या. आणि हा उपाय तुम्ही अगदी रात्री झोपेपर्यंत पण करू शकता, पण आवर्जून करा, कारण आपण एवढी त्यांच्यासाठीच ही पूजा करतो, त्यांच्यासाठीच व्रत करतो, तर मग त्यांची नजरसुद्धा आज तुम्हाला काढायची आहे. ती साधा उपाय आहे, पण याने काय होतं की त्यांना लागलेली नजर, नजरदोष, बाहेरची बाधा बा बाधा काही असेल तर ती सगळी निघून जात असते. कारण आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि खास आजचा दिवस पती पत्नीसाठीच मानला गेलेला आहे. जसं वडाला आपण सात फेरे घातो घालतो तसं आपलं नातं अजून घट्ट होत असतं. आणि कसं असतं ना की आपण ही सांस्कृतिक आपली जे काही सण आहे आणि आपण अशी सा अशी मनोभावे साजरी करतो ना, तर त्याचा जो प्रभाव आहे तो वेगळाच पडतो. आपण जर ही मनोभावे अशी पूजा केली, पाठ केली तर आपल्या मनातले विचार बदलतात, आपल्या आचार बदलतात आणि आपण म्हणजे आपली अजून ओढ वाढते, अजून गोडी वाढत असते, आपली नातं अजून घट्ट होत असतं. त्याच्यामुळे आजचा दिवस खूप खास मानला गेलेला आहे. आणि प्रत्येक पत्नीने आपल्या पतीचे अशी दृष्ट आवर्जून काढा नक्की. कुठे बाहेर वगैरे गेलेले असले, संध्याकाळी किती वाजता उशिरा येऊ द्या, आल्यावर नक्की आहे दृष्ट त्यांची काढा. त्यांचा जो काही आळस आहे किंवा त्यांचा जो काही थकवा आहे, त्यांचं काही जे काय आहे ते सगळं निघून जातं आणि त्यांना चांगलं आरोग्य लाभत असतं, दीर्घायु त्यांना लाभत असते, त्यांच्या मनातली जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होत असते आणि पूर्ण दृष्ट त्यांची निघून जात असते. कारण घरातला कर्ता पुरुष हा पुर पतीच असतो आणि एखाद्याचा पुर पतीची जर प्रगती होत असेल, त्या त्याला कोणत्याही कामात यश येत असेल तर अशा व्यक्तीला काय होतं की नजर लगेच लागत असती. त्याच्यामुळे पत्नीची जिम्मेदारी असते की आपल्या पतीची काळजी कशी घ्यायची, त्यांना कोणाची नजर लागू नये, त्यांना कोणाची काही बाहेरची बाधा लागू नये. त्याच्यासाठी आजचा दिवस खूप खास मानला गेलेला आहे. त्याच्यामुळे आज अशी दृष्ट तुमच्या पतीची नक्की काढा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.